नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्यासाठी नेहमी काहीतरी नवीन घेऊन येत असतो आपण. तर मी अमित वाघ. तर आपल्याला जॅपनीज टेक्नॉलॉजीमध्ये ब्लेड बनवलेली त्याची माहिती आणि ब्लेड तुमच्या फायद्याचं आणि डिस्काउंट ऑफरमध्ये आणि त्याची क्वालिटी काय आहे, कोणतं ब्लेड कशाला बसू शकतं, अशी माहिती आपल्याला अमोल सांगणार आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यासाठी एक खुशखबर आहे की तुम्ही डुप्लिकेट ब्लेडपासून सावधान, अशी ही क्वालिटी घेऊन आलेलो आहे ब्लेडची, जॅपनीज क्वालिटीची, आणि त्याची अमोल आपल्याला माहिती देणार आहे. अमोल नमस्कार.
नमस्कार सर.
हा नमस्कार. आपल्याला तू ब्लेडची पूर्णपणे माहिती, तुम्ही कशा कोणती ब्लेड कशाला बसू शकतं, एक एक ब्लेड करून आपल्याला माहिती दे.
हो हो मी सर नमस्कार. सर्वप्रथम शेतकरी बांधवांनो, मी अमोल कोरे. मी तुम्हाला आता टायो इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या या जॅपनीज टेक्नॉलॉजी ब्लेडची माहिती तुम्हाला या ठिकाणी सांगतो. सर्वप्रथम आपण अ, या ब्लेडपासून सुरुवात करू सर. जे आपले रेग्युलर पाच फुटी रोटावेटर किंवा चार फूट जे रेग्युलर रोटावेटर ब्लेड आहेत अ, त्यामध्ये हे बसतं. अ, जसं की शक्तिमान, सोनालिका वगैरे टोटल ब्लेड म्हणजे टोटल रोटावेटरच्या सिरीजमध्ये हे आपलं ब्लेड बसतं. सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे जॅपनीज टेक्नॉलॉजीपासून बनलेलं ब्लेड आहे. याची खासियत अशी आहे की आपल्या सर्वसाधारण लोकल ब्लेडच्या कम्पॅरिझनमध्ये, म्हणजे इंडियातील सगळ्याच ब्लेडच्या कम्पॅरिझनमध्ये ह्याची दीडपट जास्त हे, म्हणजे दीडपट जास्त चालतं. सर्वसाधारण म्हणजे फॉर एक्झाम्पल जर लोकल ब्लेड जर दहा तास चालत असतील तर तुम्हाला हे टायो इंडियाचं ब्लेड आहे ना मिनिमम पंधरा तास नक्कीच चालणार, याची आम्ही तुम्हाला पूर्णपणे खात्री देतो. अ, सोबतच या ब्लेडची अजून एक अशी खासियत आहे, या ब्लेडची जो शेप आहे हा शेप आहे हा टेक जॅपनीज टेक्नॉलॉजीने म्हणजे त्यांच्यातर्फे बनलेला आहे. त्यामध्ये स्पेशल असं आहे की यामध्ये रोटावेटरला ज्यावेळेस आपण हे फिट करतो त्यावेळेस रोटावेटरवर लोड येत नाही, जॅम होण्याचे प्रमाण कमी आहे याच्यातून. त्यामुळं ही क्वालिटी एकदम बेस्ट आहे. तुम्ही एकदा ट्राय करा, नक्कीच याचा रिझल्ट खूप बेटर आहे. आणि याचा तुम्हाला आपले वाघ साहेब स्पेशल रेट देतीलच, त्याच्याबद्दल काही खा- शंकाच नाही आहे.
आ-
नेक्स्ट.
आ- अमोल, ह्या ब्लेडचं मॉडेल कोणतं आहे? आता शेतकरी मित्र म्हणतात आता मॉडेल भरपूर आहे ती, त्या मॉडेलला कोणतं ब्लेड म्हणून ओळखायचं?
येस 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 हे एल टाईपचं ब्लेड आहे सर.
हा
रेग्युलर जे ब्लेड असतात त्या टाईप एल टाईप.
हा
याच्यामध्ये आता आपल्याकडे हे एल जे टाय इंडियाने हे नवीन जस्ट लॉन्च केलंय. ह्याची खूप अ, अशी स्पेशालिटी अशी आहे की जर हे रेग्युलर ब्लेड आहे आपलं, हे पाच ते सहा इंच डेप्थ घेतं. आता नवीन जॅपनीज टेक्नॉलॉजीने टायो इंडियाने हे जे ब्लेड बनवलंय ह्याची खासियत अशी आहे की हे तुम्हाला आठ ते नऊ इंच डेप्थ देणार आहे.
चार ते पाच इंचाच्या तुलनेत हे आठ ते नऊ इंच तुम्हाला डेप्थ देणार आहे. स्पेशली दुसरा ह्याचा शेप जो आहे तो एकदम असा तुम्ही बघितलं ना तर जॅम होण्याचं चान्सेस खूप कमी आहेत. म्हणजे रोटर जॅम होणार नाही, रोटर लोड येणार नाही. जी डिझाईन आहे टायो इंडियाने बनवली त्याच्या मागं जे रोटावेटर लोड अजिबात येणार नाही, याची पण तुम्हाला मी पूर्ण हे सांगतो, खात्री देतो.
तर आता हे जे ब्लेड आहे आता हा नवीन लॉन्च केलेला आहे.
नवीन लॉन्च आहे हे ब्लेड चोवीस
मॉडेल नंबर काय आहे याचा? चारशे तीन.
चारशे तीन आणि चारशे चार. यामध्ये तुमचा कुठलाही रोटावेटर असो त्यामध्ये चौदाशे चाळीस आणि चौदा सत्तावन्न दोन साईज येतात.
हा.
तुमचा कुठलाही रोटा सोना असो, स्वान, शक्तिमान, कुठलाही रोटावेटर असो त्यामध्ये हे बसून जातात.
तर शेतकरी मित्रांनो, हे ब्लेड असं एकदम असं क्वालिटीने बनवलेलं आहे. याची अमोलला आपल्याला माहिती जर भरपूर दिलेली आहे. लास्ट शेप कशा क्वालिटीचा आहे, ह्याची हो जे हॉलाची साईज आहे अशी परफेक्ट जापनीज टेक्नॉलॉजीने बनवलेलं आहे की अशी शेप असे कोणत्याच कंपनीचं ब्लेड तुम्हाला मार्केटमध्ये उपलब्ध नाही. असं जापनीज टेक्नॉलॉजीमध्ये आपल्या त्रिमूर्ती ॲग्रोमध्ये हे ब्लेड तुम्हाला उपलब्ध डिस्काउंट ऑफरमध्ये मिळणार आहे. ह्या ब्लेडची माहिती तर आपण घेतलेली आहे. आता किती तिसरं ब्लेड कोणतं दाखवणार आहे तुम्ही?
सर हे ब्लेड आहे एल सी. ह्या ब्लेडचं मॉडेल नाम आहे एल सी. हे तुम्ही आता बघितलं हे जे आहे एल आणि हे जे आहे एल सी. ह्याचा शेप थोडा आहे ना एल सी टाईप आहे थोडा, एल एल मध्ये सी आहे, एल सी. ह्याची डिमांड डिमांड मार्केटमध्ये खूप वाढली आहे. जसं की रोटावेटर बनवणाऱ्या कंपन्या मॅसिओ वगैरे ह्यांची डिमांड ह्या ह्या ब्लेडकडे वाढली. याचंही कारण तेच आहे सेम, जॅम होण्याचे प्रमाण खूप कमी, रोटावेटरवर लोड येत नाही, त्यासाठी L C blade, C type blade, C type म्हणून याला मार्केटमध्ये जास्त ओळखलं जातं. ॲक्च्युली याला एल सी बोलतात. तर ह्याची डिमांड पण खूप वाढत चालली आणि जॅम रोटावेटर जॅम होण्याचे किंवा रोटावेटरवर लोड येण्याचं प्रमाण खूप कमी आहे. आणि स्पेशली म्हणजे डिझाईन ही जपान टेक्नॉलॉजीची जी डिझाईन आहे त्यामुळं नो डाऊट तुम्ही आमका बिनधास्तपणे खरेदी करा.
बरं, आता ह्या मॉडेलचं मॉडेल कुठलं आहे? झिरो थ्री का नाव?
हा, part number one zero three आहे, एल सी म्हणून याला ओळखलं जातं.
हा, एल सी म्हणून मॉडेल आहे. जबरदस्त क्वालिटीनं असं मॅस्किओ किंवा नवीन टेक्नॉलॉजीमध्ये ज्यावेळेस माती तुमची पॅक होऊ नये अशा मॉडेलला हे जोडलं जातं. असं हे बी मॉडेल आपल्याकडे आहे. आता तिसरे तिसरं ब्लेड आपण घेतलेलं, आता चौथं ब्लेडची माहिती घेणार आहे आपण.
चौथं तुमच्या सगळ्यांच्या परिचयाचा स्पेशल याचा खूप मोठा सेल आहे, सगळेजण याला तीनशे दोन म्हणून ओळखतात.
हा,
हे तर तुम्हाला माहित आहे. हे आपल्या पॉवर टिलरमध्ये किसान क्राफ्ट असो, किर्लोस्कर असो किंवा V S T power tiller असो, सगळ्यांमध्ये सगळ्यांना हे सुटेबल असं फिट होतं. याची स्पेशालिटी अशी की आता मी ते प्रत्येक वेळेस तुम्हाला सांगतोय ते जपान टेक्नॉलॉजीमुळं याची जी माती फेकण्याची क्षमता आहे अदर ब्लेडच्या कम्पॅरिझनमध्ये, तुम्ही कुठल्याही लोकल ब्लेड घ्या त्याच्या कम्पॅरिझनमध्ये हे माती फेकण्याचं जे याची हे क्षमता म्हणजे माती खूप जास्त फेकतं, माती माती लावायचं जास्त काम करतात. हीच अशी
तर शेतकरी मित्रांनो, हे जे अमोलने बी आपल्याला सांगितले, जपान टेक्नॉलॉजीची खासियतच अशी आहे की तीनशे दोन मध्ये सगळ्यात नंबर वन भारतात नाही, इंडिया नाही, ऑल इंडियामध्ये नंबर वन ब्लेड विकणार तीनशे दोन मध्ये. हे लवकर तुटत नाही आणि लवकर झिजत बी नाही, अशी क्वालिटी तीनशे दोन मध्ये महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी हा बी आम्ही डिस्काउंट ऑफरमध्ये कोणाला घरपोच पाहिजे असलं तर ब्लेड दोन ते तीन दिवसात मिळेल. आपण ही ब्लेडची माहिती घेतलेली आहे. हे तुम्हाला किर्लोस्कर, व्ही एस टी किंवा पॉवर टिलरला कोणत्या किसान क्रॉप बाकीच्या पण रिव्हर्स फॉरवर्डला सगळ्यात जबरदस्त ब्लेड आहे.
कोणत्याही कंपनीच्या पॉवर टिलर.
आपण सांगायचं की झालं रिव्हर्स फॉरवर्ड, रिव्हर्स फॉरवर्डला बी ब्लेड ही चालू शकतं.
हा, सगळ्यात महत्वाचं म्हणजे रिव्हर्स फॉरवर्डला आज बघितलं तुम्ही तर मार्केटमधले नाईन्टी पर्सेंट कंपन्यांना तुम्ही जर बघितलं, ओईएम सप्लाय म्हणजे टायोच आहे.
जर हा
त्याच्या मागचं कारण हेच आहे, रिझल्ट सगळ्यांना माहिती आहे. तुम्ही ज्या बी कंपनीचं रिव्हर्स फॉरवर्ड बघता, नाईन्टी पर्सेंट मी बोलेल, नाईन्टी पर्सेंट रिव्हर्स फॉरवर्डला आपलं टायो कंपनीचं ब्लेड जातं. क्वालिटी जी आहे ब्लेड ब्रेकेजचं तर झिरो कंप्लेंट आहे.
हा
तुम्हाला एकदम छोटं ब्लेड होऊपर्यंत हे ब्लेड का वर्किंग करतं.
बरं, आता दुसरं काय नांगी स्पेशलिस्ट आणली आहे?
यस, इसको ह्याला जे टाईप असं म्हणतात.
किती किती वर्षापासून आणली? हा.
जे टाईप ब्लेड आहे. इंडियन मार्केटमध्ये याची खूप डिमांड आहे आता, स्पेशली कर्नाटक, आपल्या इकडे भरपूर आहे. जसं की भाताच्या शेतीत किंवा नांगरणी करण्यासाठी याच्यामध्ये पण वापर, कापसामध्ये वगैरे बऱ्याच ठिकाणी याचा यूज केला जातो. हे पण अं, आपल्या सगळ्या पॉवर टिलरला बसतं. फॉर एक्झाम्पल सगळ्या टोटल पॉवर टिलर किंवा रिव्हर्स फॉरवर्डलाही आपल्या हे फिट होतं. हे जस्ट टायो इंडियाने आता एक दोन तीन महिन्यापूर्वीच लॉन्च केलंय.
रे
ह्याचाही रिझल्ट खूप बेटर आहे. ह्याचे आपण डेमो वगैरे घेतले, एकदम बेस्ट क्वालिटी. आपण ते मार्केटमध्ये दिले पण आहेत ब्लेड.
बरं, आता स्पेशलिस्ट असं सगळ्यांचं आवडतं ब्लेड मार्केटमध्ये आता टायोने आणलेलं आहे.
Yes
ह्याचा भरपूर सेल आणि क्वालिटी मिळत नव्हती, असे ब्लेड आणले. थोडंसं महाग बी आहे पण तशी क्वालिटी बी अमोल आहे याची. तर आता काय ह्या दोन मॉडेल, किती मॉडेल आणले ती?
yes sir yes sir सर यात अं, चार टाईपचे मॉडेल आहे टोटल सर.
हा, चार टाईपचे आहेत का?
कस्टमरची म्हणजे शेतकऱ्यांची, महाराष्ट्रातून शेतकऱ्यांची जी डिमांड आहे खूप खूप म्हणजे खूप डिमांड. आपलं हे तीनशे दोन आणि पॉवर टिलरचे जे ब्लेड आहेत याच्या रिझल्ट मुळे जो महाराष्ट्रातून एवढा प्रतिसाद आणि एवढी डिमांड की आम्हाला पॉवर विडरसाठी सर ब्लेड काय पण करून लॉन्च करा.
हा हा हा
त्यामुळे आम्ही कंपनीत खूप अप्रोच करून अं, हे नवीन टायो इंडियाचे आपण हे ब्लेड त्यांना आपण डेव्हलप करायला सांगितले. त्यानुसार त्यांनी ते लॉन्चही केले. त्याचा डेमोही घेतला, त्याचा ट्रायल घेतले. एकदम बेटर क्वालिटी, एकदम बेस्ट क्वालिटी. याचा ट्रायल वगैरे झाले. टायो इंडियाने हे जस्ट दोन तीन महिन्यापूर्वी लॉन्चही केलंय. कॉस्ट थोडी जास्त जाते सर शेतकरी मित्रांनो, पण quality as comparison to local ब्लेडच्या जर कम्पॅरिझन मध्ये बघितलं तर सर तीन पट ब्लेड चालतात, तुटायची अं, झंझट नाहीये. तीन पट ह्याची झीज पण एवढी कमी होती. सगळ्यात मेन म्हणजे जे डिझाईन आहे, डिझाईन सर, ही जी डिझाईन बघाल ना सर, हा ही डिझाईन माती लावण्याची. अदर कंपनीच्या ब्लेडचे डिझाईन तुम्हाला ना शेप एकदम छोटे येतात, त्यामुळे माती लागत नाही, ते महत्वाचं. काम तर बेटर करतच आहे, प्लस लाईफ लाईफ जे आहे लोकल कंपनीच्या ब्लेडच्या कम्पॅरिझन मध्ये तीन पट जास्त आहे सर.
हे ब्लेड तुम्ही लोकल ब्लेड जर अं, तुम्हाला दहा तास चालते, ह्याची गॅरंटी सर तीस तास चालण्याची सर.
बरोबर.
हे ह्याचे आपण अं, पूर्ण ट्रायल घेतल्यात, लोकांचे हे पण घेतल्यात आपण, अं, तुम्हाला आपण ते हे पण देऊ नाही का सर?
पण आता आता अमोल, मी बघितलं तर ह्याचा दुसरी गोष्ट काय आहे की चार बोटाचा सेप आहे, बाकीच्या ब्लेडला तीन बोटाचा सेप येतो, दोन बोट तीन बोट, याला चार बोटाचा सेप आहे.
येस येस दोन बोट, तीन बोट आले.
सेप असल्यामुळे, रुंदी जास्त असल्यामुळं हे आले हळद तुमचं उसाला बी भर टाकू शकतं ही.
येस, ऊस आलं पण. Yes yes
परत ही ब्लेड असं जबरदस्त आहे. ह्यामध्ये कंपनीनं बी डबल बेन बी काढलेला आहे शेतकरी मित्रांनो.
yes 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 yes
डबल बेनची बी क्वालिटी चांगली आहे. जपान म्हणजे काय होतं, बोरॉन किंवा स्प्रिंग स्टील अशा मटेरियलनं ब्लेड बनवलेला आहे. आणि हे नवीन एक दुसरं एक ब्लेड केलेलं आहे हे.
हे बीसीएस साठी ऍक्च्युली लॉन्च केलंय सर.
हा हा तर हे तुमच्या कोणत्याही पॉवर टिलरला हे ब्लेड सगळीकडे बसत, विडरला, पॉवर टिलरला.
पॉवर विडरला, पॉवर विडरला हा सहा इंच साईज आहे सर याची.
आणि सहा इंच, आणि हे बी सहा इंचच आहे, हे बी सहा इंच आहे.
हा, येस येस
ही नांगी शेतकरी मित्रांनो, नांगी पॉवर विडरसाठी नांगी बेस्ट क्वालिटीची दिलेली आहे, बरोबर आहे ना?
छोटं पॉवर विडर साठी नांगरी. पॉवर विडरला आजपर्यंत नांगी कोण देत नव्हतं सर. ही पॉवर टिलरला नांगी येत होती, पण पॉवर विडरलाही नांगी असं कस्टमरची डिमांड आहे खूप, त्यासाठी टायो इंडियाने हा पण प्रोडक्ट लॉन्च केलाय.
हा हा तर आता मला एक विचारायचं, ही तुम्ही केलंय का कोणी केलंय?
हे कंपनी टायोनेच बनवलंय, जापान.
बरं, ही मिळत नाही ना?
नाही सर, नाही, जे आहे हे जपानवरून झाले. हे ब्लेड सध्या जपानहून आले सर.
हा
हे ब्लेड इंडियामध्ये बनवायचे अजून एक दोन ते तीन महिन्यात याचं प्रोडक्शन सुरू होईल, त्यानंतर कदाचित याची कॉस्टिंग कमी येऊ शकते असं कंपनीचं म्हणणं आहे.
हा बरोबर आहे. तर शेतकरी मित्रांनो, खरेदी करायचं असलं तर आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशीनला तुम्ही भेट द्या. भेट नसले शक्य तर कॉल करा. आणि महाराष्ट्रातील शेत म्हणजे डीलरसाठी एक नवीन संधी किंवा आपल्याला मटेरियल पोच करणारी सेजल ट्रॅक्टर्स, त्यांचा मोबाईल नंबर तुम्हाला माहिती.
डीलर
सेजल ट्रॅक्टर्स कुठं आहे अमोल?
सेजल ट्रॅक्टर सर पुण्यामध्ये फुरसुंगी एरियामध्ये आहे.
हा
आमचं मेन काम रोटावेटर, नांगर, पॉवर टिलर, स्पेअर पार्टचं काम आहे.
हा
आपल्याकडे या टायो इंडियाची डिस्ट्रीब्युटरशिप आहे सर.
हा हा
महाराष्ट्रातील कुठेही डीलरशिप इन्क्वायरी असेल सर, या नंबरवर माझा नंबर नोट करून घ्या सर, eight six zero five zero four nine two three two या नंबरवर संपर्क करा सर.
हा हा हा
महाराष्ट्रात कुठेही कोणालाही डीलरशिप हवी असेल, बेस्ट रेट दिला जाईल आणि बेस्ट सर्व्हिस. आमची खासियत मेन म्हणजे बेस्ट सर्व्हिस. डीलरला कुठल्याही कंप्लेंट नसणार आहे काही. कुठल्याही प्रकारची डीलरशिपची इन्क्वायरी असेल संपर्क साधा सेजल ट्रॅक्टरशी.
तर शेतकरी मित्रांनो, डीलरनच संपर्क साधा, कस्टमरला बिल सुट्ट मिळणार नाही.
हा, येस येस ते महत्वाचं. ग्राहकांनी, छोटे छोटे रिटेल ग्राहकांनी आमच्याशी संपर्क नका साधू.
हा
आमचं मेन काम हे डीलरला होलसेलचं काम आहे.
हा
आम्ही शेतकऱ्यांपर्यंत नाही पोहोचू शकत, पण डीलर इन्क्वायरी जी पण असेल सर, डीलरसाठी संपर्क करा.
हा
आम्ही तुम्हाला.
तर शेतकरी मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, फॉलो करा. तर शेतकरी मित्रांनो, आपला मोबाईल नंबर आहे, शेतकरी मित्रांसाठी स्पेशल डिस्काउंट ऑफर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी प्रत्येक ब्लेड तुम्हाला घरपोच मिळणार फक्त त्रिमूर्तीकडून. तर संपर्क करा. मोबाईल नंबर आहे एक्क्याण्णव पंचेचाळीस तेवीस सदोतीस सदोतीस. दुसरा मोबाईल नंबर आहे एक्क्याण्णव पंचेचाळीस डबल झिरो चाळीस चाळीस. तिसरा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव नऊ डबल झिरो सदोतीस सदो सदोतीस नऊशे ऐंशी. या नंबरला तुम्ही संपर्क करून ब्लेडची ऑर्डर देऊ शकता आणि पेमेंट घरपोच आल्यानंतर पेमेंट तुम्ही देऊ शकता. तर आपण आता आपण किसान एक्झिबिशन पुण्यामध्ये ब्लेडची क्वालिटी बघितलेली आहे. तर अमोल, खूप चांगल्या पद्धतीने तू माहिती दिलेली आहे, तुझं बी धन्यवाद.
Thank you, thank you sir.